परिषद आणि बजरंग दल हे आक्रमक झाले आहेत. त्यांची अशी मागणी आहे की औरंगजेबाची जी कबर आहे ती तात्काळ महाराष्ट्रातून हटवली जावी, नाहीतर बाबरीची पुनरावृत्ती होईल असं ते म्हणतात.
औरंगजेबाची जी कबर आहे ती शिवाजी महाराजांचं जे शौर्य आहे आणि शिवाजी महाराजांचा पराक्रम जो आहे हा दर्शवणारी देखील ती त्या ठिकाणी त्यांची कबर आहे. आणि शिवाजी महाराजांचा मृत्यूनंतर 28 वर्षांनी औरंगजेबांचा मृत्यू झालेला आहे आणि अशा परिस्थितीत ती कबर त्या ठिकाणी जी आहे ही कबर म्हणजे इतिहासाचा एक महत्त्वाचा तो पुरावा पण आहे. आणि दुसऱ्या बाजूला हिंदू म्हणून जी संस्कृती आपल्या देशामध्ये जी सांभाळली जाते, जी त्या संस्कृतीसोबत जो अध्यात्म आहे, जी परंपरा आहे, जी संस्कृती आहे, ती संस्कृती देखील आपल्याला जी शिकवण देते त्यानुसार आपण बोललं पाहिजे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल हे जर त्याचं अनुकरण करत असतील तर त्यांनी त्यांच्या या वक्तव्याचा आणि या स्टंटचा त्यांनी विचार करावा. रावणाचा मृत्यू झाल्यानंतर रावणाचा जो वध रामाने केला तर रामाने लक्ष्मणाला सांगितलं की जा, रावण हा प्रज्ञान पंडित होता, खूप विद्वान होता, रावणाला जाऊन नमस्कार करून त्यांच्याकडून अर्थशास्त्र, राजशास्त्र आणि नीतिशास्त्र तीन शास्त्रांमधला पंडित आहे, त्यांच्याकडे जाऊन शिकून ये. लक्ष्मण जेव्हा रावणाकडे गेला तेव्हा रावणाने नुसतं त्यांच्याकडे बघितलं, स्मित हास्य केलं आणि डोळे बंद केले. लक्ष्मण प्रभू रामचंद्राकडे पुन्हा वापस आले आणि म्हणाले की माझ्याशी काही बोलले नाही. तर रामाने सांगितलं की तू गेल्यावर कुठे उभा होता? तो म्हणे डोक्याजवळ उभा होतो. अरे म्हणे जेव्हा ज्ञान घ्यायला, विद्या घ्यायला आपण जेव्हा जातो तेव्हा पायापाशी जाऊन उभं राहायचं असतं, नम्रतेने नमन करायचं असतं. आणि तर्पण जे आहे तो मृत्यूशय्येवर पडलेला व्यक्ती आहे, तर्पण जाऊन अर्पण कर, प्रणाम कर आणि शास्त्र शिकून ये. आणि त्यानंतर लक्ष्मणाने जाऊन रावणाच्या पुढे त्या ठिकाणी नमस्कार करून तर्पण अर्पण करून जे वंदन केलं, त्यानंतर रावणाने लक्ष्मणाला हे तीन शास्त्र शिकवले. हा आपला भारतीय परंपरेचा, इतिहासाचा, अध्यात्माचा हा ठेवा आहे. आणि त्यांनी रामायण, रामाचं मन, रामराज्य नुसतं आणून चालणार नाही. रामराज्य जर आणायचं असेल तर राम, कृष्ण, महाभारतातली सगळी जी आपली महापुरुष आहेत आणि ज्यांच्यापासून आपण खूप शिकलो आहे, अशा लोकांच्या एकूण त्यांच्या संदेशाचं आत्मसात केले पाहिजे. जेव्हा ही मंडळी अशा पद्धतीने बोलतात, औरंगजेब निश्चित क्रूर होता, याच्यात दुसरं कुठल्याही प्रकारचं त्यामध्ये दुमत नाही. आणि औरंगजेब जितका क्रूर होता आणि ज्या पद्धतीनं राज्यकारभार चालवत होता तेवढ्याच क्रूर पद्धतीनं आज देवेंद्र फडणवीस सरकार हे तेवढ्याच क्रूर पद्धतीने आज वागत आहे. संतोष देशमुखची झालेली हत्या हे क्रूरपणाचं एक लक्षण आहे. स्वारगेटमध्ये झालेला बलात्कार हा त्याचं लक्षण आहे. रावेरच्या खासदार ज्या केंद्रात मंत्री आहेत त्यांच्या घरातील लेकीबाळी सुरक्षित नाही हा त्यातला पुरावा आहे. त्यामुळे घाशीराम कोतवाल महाराष्ट्राचा गृहविभाग चालतोय का हाही प्रश्न त्या निमित्ताने आहे. मात्र हे सर्व स्टंट आहेत. शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे, महिलांचे आणि बेरोजगारांचे प्रश्न यांच्याकडून सोडवले जात नाही, म्हणून कुठेतरी हा खटाटोप हा भाजपने त्यांच्या बगलबच्चांसह हा चालवलेला आहे. आणि त्यांच्या या चालवलेल्या प्रयत्नांमध्ये फलश्रुती काय होणार आहे? एकाही बेरोजगाराला नोकरी लागणार नाही, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव येणार नाही, वाढत चाललेले बलात्कार थांबणार नाही, बिघडलेली ढेपाळलेली कायदा सुव्यवस्था दुरुस्त होणार नाही. या सरकारने आणि त्यांच्या या कडबोळाने या महत्त्वपूर्ण मुद्द्यांकडे लक्ष दिलं पाहिजे.
सर, औरंगजेबाची कबर हटवली पाहिजे की नाही, काँग्रेसची काय भूमिका राहील?
मी आपल्याला हा प्रश्न हा वस्तुनिष्ठ स्वरूपाचा नसून याचा एक मोठा आयाम आहे. त्यामुळे औरंगजेब हा निश्चित क्रूर होता. त्यांनी त्यांच्या क्रूरपणाचे स्वतःचा जो भाऊ होता दाराशिका त्याचा त्यांनी खून केला. त्यांचा जो दुसरा छोटा भाऊ होता त्याला विष देऊन त्यांचाही मृत्यू औरंगजेबाने केला. स्वतःचे जे वडील आहे शहाजहान यांनाही त्यांनी नजरकैदेमध्ये ठेवलं. त्यामुळे एकंदरीत त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांनाही सोडलं नाही, इतका क्रूर औरंगजेब होता. आणि अशा क्रूर माणसाची जी काही कुठे काही कबर बिबर असेलही तर ती क्रूर म्हणूनच त्या ठिकाणी आहे. त्यामुळे तो काही वीरत्वाची ती कबर नाही आणि ती क्रूरपणाचीच कबर आहे. आणि ती कबर शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाची साक्षी देखील एका बाजूला आहे. याचं देखील भान आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे, असं माझं यावरची प्रतिक्रिया आहे.
ह्याच औरंगजेबाच्या कबरीसाठी सरकारकडून लाखो रुपये निधी दिला जातो देखभालीसाठी, मात्र शिवरायांच्या शिवराजेश्वर मंदिरासाठी अत्यल्प असा निधी दिला जातो. या संदर्भात काँग्रेसची भूमिका काय?
या कबरीच्या संदर्भात विकासात्मक कुठे काय निधी दिला जातो याच्या संदर्भात जरूर त्याची आकडेवारी ही शासनाने प्रकाशित केली पाहिजे. आणि राहता राहिला किल्ल्यांच्या आणि शिवाजी महाराजांचा इतिहास जतन करण्याचा विषय, तर या विषयामध्ये महाराष्ट्राचं सरकार हे निश्चित स्वरूपामध्ये कुठेतरी कमी पडलेलं आहे. मात्र येणाऱ्या काळात हा एका सरकारचा आणि एका शासनाच्या पलीकडे जाऊन आपण हा सर्वांनी आणि समाजाने आणि सर्व पक्षांनी हा इतिहास जतन करण्याकरता गांभीर्याने पावले उचलले पाहिजे आणि याच्यावर एकमत करून आपण सर्वांनी वावरलं पाहिजे.